रामकृष्ण हरी. तर आज आपण आकारांत स्त्रीलिंग शब्द पाहणार आहोत. आकारांत स्त्रीलिंग म्हणजे स्त्रीलिंगवाचक शब्द ज्यांचा अंतिम वर्ण हा आकारांत आहे, है की नाही? तर म्हणजे आकारांत असतो, इकारांत असतो, उकारांत असतो, रिकारांत असतो, है की नाही? असे शब्द स्त्रीलिंगवाचक शब्द इथं आपण पाहणार आहोत इथून पुढे. तर ह्याच्यामधला पहिला आपण आकारांत म्हणजे अंतिम अक्षर ज्याचं आ आहे, जसं सीता शब्द आहे, सीतामध्ये तकारच्या नंतर काय आहे? आकार आहे, म्हणजे तो आकार अंत आहे. जसं राधा शब्द, राधा शब्दामध्ये राधा धच्या नंतर आ आहे की नाही, म्हणजे त्या तो झाला आकार अंत शब्द. तर असे स्त्रीलिंगवाचक जे शब्द आहेत ते आपण विभक्तीमध्ये कसे चालवायचे ते आपण इथं पाहणार आहोत. विभक्ती पहा, प्रथम विभक्ती एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. एक वचन मध्ये कसा वापरायचा, द्विवचन मध्ये कसा आणि बहुवचन मध्ये तो शब्द कसा चालवायचा हे आपण पाहणार आहोत. तर पहा, रमा शब्द प्रथम विभक्ती, रमा रमे रमाः इति प्रथमा विभक्ती. रमा रमे रमाः इति द्वितीया विभक्ती. रमया रमाभ्याम रमाभिः इति तृतीया विभक्ती. रमायै रमाभ्याम रमाभ्यः इति चतुर्थ विभक्ती. रमायाः रमाभ्याम रमाभ्यः इति पंचमी विभक्ती. रमायाः रमयोः रमाणाम इति षष्ठी विभक्ती. रमायाम रमयोः रमासु इति सप्तमी विभक्ती. संबोधन, हे रमे हे रमे हे रमाः इति संबोधनम. अशा पद्धतीचे आपण हे शब्द विभक्तीमध्ये चालवू शकतो. तर असेच काही शब्द आहेत जे आकारांत आहेत ते आपण आता इथं पाहतो, त्याचे काही उदाहरण पाहूया. तर पहा, आकारांत स्त्रीलिंग शब्द, जसं आपण रमा शब्द आता पाहिला तसाच तसेच काही आणखी स्त्रीलिंगवाचक शब्द जे आकारांत आहेत असे आपण तिथं उदाहरणासाठी इथं पाहणार आहोत. पहिला शब्द आपण रमा शब्द पाहिला. रमा शब्द म्हणजे लक्ष्मी. जसा शब्द रमा झाला की नाही, रमा रमे रमाहा, त्याच पद्धतीने हे सर्व आपण शब्द बनवायचे आहेत, पाठ करायचे आहेत आणि हे शब्द आपण रमावत चालवायचे आहेत. बघा, रमा जसं चालला तसं सीता, सीता कसं चालणार? सीता सीते सीताहा, सीताम सीते सीताहा, सीतया सीताभ्याम सीताभिः, सीतायै सीताभ्याम सीताभ्यः. त्याच्यानंतर सीतायाः सीताभ्याम सीताभ्यः, सीतायाः सीतयोः सीता सीतानाम, है की नाही? आणि सप्तमी विभक्ती सीतायाम सीतयोः सीतासु आणि हे सीते, हे सीते, हे सीताः अशा पद्धतीचे आपण हे सीता शब्द चालवू शकतो. तसंच राधा, राधे, राधा, अयोध्या, त्याच्यानंतर आकांक्षा, आकांक्षा म्हणजे इच्छा, उमा म्हणजे पार्वती, तो शब्द सुद्धा आपण सीता चालवत चालवू शकतो. हे सर्व शब्द, कन्या शब्द, उषा, उषा म्हणजे प्रभात, कला, कला म्हणजे अंश, कला अंश शब्द, असं अंश, अंश त्याचा अर्थ आहे. कला शब्द सुद्धा कला, कले, कला हा अशा पद्धतीने चालवू शकतो. त्याच्यानंतर कथा शब्द म्हणजे कहाणी, ते क्षमा शब्द, क्षमा शब्द सुद्धा आपण याच्यावर चालवू शकतो. कृपा, कृपा म्हणजे दया, चेतना, चेतना ज्ञान. त्याच्यानंतर गोशाला शब्द, जाया शब्द, जाया म्हणजे स्त्री, जाया म्हणजे पत्नी सुद्धा म्हणतात. चर्चा, चर्चा म्हणजे विचार, तो सुद्धा आपण रमासारखा चालवणार आहे. त्याच्यानंतर चिंता, आज्ञा, विद्या, श्रद्धा, सभा, रचना, माला, निंदा आणि रक्षा अशा अनेक प्रकारचे शब्द आपण रमावत चालवू शकतो. तर भेटूया पुढं. त्याच्यानंतर आपण हा झाला आपण पाहिला आकारांत, असेच काही इकारांत, उकारांत, रिकारांत असे शब्द आपण पाहणार आहोत.